Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. सर्व मयत खातेदारांच्या व नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदाराच्या वारसांच्या नोंदींचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने जालना तालुक्यात जिवंत सातबारा मोहीम राबविण्यात येणार आहे. 1 एप्रिलपासून या मोहिमेला सुरुवात होणार असून 10 मे पर्यंत राबविणार असल्याची माहिती जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांनी दिली. तसेच जालना तालुक्यातील शेतकऱ्यांनी जिवंत सातबारा करून घेण्याचे आवाहन देखील तहसीलदार छाया पवार यांनी केलंय. जिवंत सातबारा मोहीम राबविण्यात 19 मार्चला शासन निर्णय करण्यात आलाय. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखमध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावं लागतंय. या दृष्टिकोनातून राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. Maharashtra GBS news चॅनलशी बोलताना तहसीलदार छाया पवार मॅडम यांनी सांगितले. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
बोला. Roll madam.
19 March 2025 रोजी शासन निर्णय आलेला आहे की जिवंत सातबारा मोहीम राबविण्याबाबत. तर जालना तहसील कार्यालयामार्फत 1 एप्रिलपासून तर 10 मेपर्यंत ही मोहीम राबवण्यात येणार आहे. 1 तारखेपासून तर 5 एप्रिलपर्यंत तलाठींनी प्रत्येक आपल्या सज्जांतर्गत गावात जायचं आहे आणि चावडी वाचन करायचं आहे की ज्या सातबारावरील त्यांचे वडील असतील, काका असतील किंवा भाऊ बहीण जे कोणी मयत असतील त्यांचे वारस लावण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि यासाठी तलाठींनी प्रत्येक गावात जाऊन चावडी वाचन करायचं आहे 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत. आणि त्यानंतर संख्या निश्चित होईल की किती सातबारावर मयत लोकांची नावं आहेत. त्यानंतर 6 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत या ज्या मयत शेतकरी आहेत त्यांच्या वारसांनी तलाठी यांच्याकडे संपर्क साधून अर्ज द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यांचं मयताचं मयत प्रमाणपत्र आणि वारस प्रमाणपत्र द्यायचं आहे. वारस प्रमाणपत्र हे कोर्टाचं द्यायचं आहे. जिथे वाद असतील तिथे कोर्टाचं वारस प्रमाणपत्र द्यावं, परंतु जिथे वाद नसतील तिथे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांचं वारस प्रमाणपत्र त्यांनी द्यायचं आहे. आणि यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी वारसाची कारवाई ही दिनांक 6पासून तर 20 एप्रिलपर्यंत करायची आहे. 6 एप्रिलपासून तर 20 एप्रिलपर्यंत वारस नोंदची कारवाई करायची आहे. त्यानंतर जे काय त्याच्यात काही ठिकाणी ऑब्जेक्शन येतील तर त्यावर कारवाई करून मंडळ अधिकारी यांनी 21 एप्रिलपासून तर 10 मेपर्यंत ही वारसाची नोंद घेण्याची कारवाई पूर्ण करायची आहे. म्हणजेच सातबारावर जी मयत शेतकऱ्यांची नावं ही 10 मे रोजी सगळी मयतांची नावं निघून जातील आणि त्या ठिकाणी वारस नोंदची कारवाई पूर्ण होईल. अशा पद्धतीने शासन स्तरावरून हा प्रयत्न आहे की सर्व सातबारे जे मयताच्या नावाने आज रोजी आहेत ते सर्व सातबारा जिवंत करण्याची मोहीम आहे. तहसील कार्यालयातर्फे आम्ही ही उद्यापासून मोहीम राबवत आहोत आणि प्रत्येक गावामध्ये तलाठी हे 1 पासून तर 5 तारखेपर्यंत जातील आणि चावडी वाचन करून ही पूर्ण मयत सातबाऱ्याबाबतची कारवाई पूर्ण करतील.
काय नाव आपलं? नाव काय आपलं?
मी तहसीलदार छाया पवार, जालना या ठिकाणी पूर्ण जालना तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी जी मयतची नावं असतील सातबाऱ्यावर ती जिवंत करून घेण्याबाबतची कारवाई करावी आणि याबाबत कागदपत्रांची पूर्तता तलाठी मंडळाधिकारी यांच्याकडे देऊन त्यांना सहकार्य करावं.